नमस्कार, मी रत्नमाला. स्वागत आहे तुमचे माझ्या मी रत्नमाला या यूट्यूब चॅनलमध्ये. जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने Inner Wheel Club Dhule cross road यांच्याकडून आमच्या क्लब मेंबर स्मिता विस्पुते यांच्या आदर्श शैक्षणिक संकुल नकाणे रोड येथे डॉक्टर अनुराधा भांबरे यांचे तेथील मुलींच्या आरोग्य व त्यांनी घ्यावयाची काळजी या विषयावर मार्गदर्शन केले. तेथील विद्यार्थिनींनी अतिशय सकारात्मक प्रतिसाद दिला. त्यामुळे डॉक्टरांनी तेथील चर्चासत्र घेतले. या प्रोजेक्टला डिस्ट्रिक्ट चेअरमन भविताताई देवरे व प्रेसिडेंट अनुषाताई सोनवणे उपस्थित होत्या. तसेच इतर क्लब मेंबरही उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजन व दीप प्रज्वलित करून झाली. नंतर मान्यवरांचे पुष्पगुच्छ व शाल देऊन स्वागत करण्यात आले.
मॅडम, आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या इनरव्हील क्लबच्या चेअरमन आदरणीय.
पण घरामध्ये पण स्वतःचं व्यक्तिमत्व हे आपण सिद्ध केलं पाहिजे की नाही, आम्ही हे, मला हे आवडतं, मला हा जॉब आवडतो, मी करणार, मी सगळं सांभाळून करणार, कारण आपल्याकडे तशी ही चांगले निर्णय घेऊ शकत नाही. त्याच्यामुळे आज मला आनंद होतोय की तुम्ही सगळ्या आदर्श इन्स्टिट्यूटला आहात आणि इथे तुम्ही इतकं सुंदर एज्युकेशन घेत आहात. तरच आपली काळजी घ्यायची आहे. कोणीतरी दुसरा काळजी घेईल, तो मला सांगेल आणि मग मी ॲक्शन घेईल, हे असं नाही. आपल्यासाठी, आपल्या हेल्थसाठी काळजी घ्या. त्याच्यासाठी आज हे इतकं सुंदर लेक्चर त्याच्याचसाठी आयोजित केलेलं आहे डॉक्टर आराधना मॅडमचं, की जेणेकरून तुम्ही ते आजार ओळखाल आणि त्याच्यातून तुमच्या सकट तुमच्या फॅमिली, मित्रमैत्रिणी सगळ्यांना ह्याची माहिती देऊ शकाल. स्वतःला ओळखा, स्वतःच्या कामं करा, स्वतःची मेंटल हेल्थ चांगली करा, कुठे जिथे त्रास होतोय त्या गोष्टी सोडून द्या, त्याच्यातून काय चांगलं होतंय ते करा. ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी फक्त स्वतःसाठीच आपण करतो. आणि महिला दिन तर आपल्यासाठी, जसं मॅडमने सांगितलं, रोज असतो तीनशे पासष्ट दिवस, पण हे तीनशे पासष्ट दिवसातून हा एक दिवस आपण विचार करूया की मी स्वतःसाठी अजून चांगलं काय करू आणि मी अजून पुढे कशी.
ते जर तुम्ही सदृढ ठेवलं, व्यवस्थित ठेवलं तर तुम्ही दहा हातांनी काम करू शकाल. नाहीतर जर तुमचं पोटच सारखं दुखतंय, सारखं तापच येतोय, सारखं पाळीचा त्रास होतोय, घरी बसावं लागतंय, तर तुमचा एकही हात काम करू शकणार नाही. मला सांगा, इथे बसलेल्या प्रत्येक मुलीला पाळी म्हणजे काय माहीत नाहीये. त्यांनी पण फक्त लहानपणापासून सहनच केलेलं आहे. या समाजाने आपल्याला हेच सांगितलेलं आहे की तुम्ही फक्त सहनच करायचं असतं. त्यामुळे स्त्री is equal to सहनशक्ती असं एक समीकरण बसवून ठेवलेलं आहे. त्यामुळे अगदी लहान मुलीपासून आजीपर्यंत पेन किंवा दुखणं किंवा वेदना असं म्हटलं ना की मग फार दुर्लक्ष केलं जातं, कारण बाईला या वेदना सहन कराव्याच लागणार आहेत. उद्या कधीतरी तुम्हाला डिलिव्हरी होईल, तुम्हाला मूलबाळ होईल, न काय असेल, दुखणं तर सहन करावंच लागणार आहे. हे आईनं तुम्हाला एकदम असं बिंबवलेलं असतं मनामध्ये. त्यामुळे वेदना हे तुमच्या आयुष्याचा एक अविभाज्य घटक होऊन जातं. स्त्रीरोग तज्ज्ञ म्हणून माझ्याकडे ह्या सगळ्या वयोगटातल्या मुल बायका येतात आणि जे काही पुरुष मंडळी एकच आहे बिचारा इकडे, <laughs> जे काही पुरुष मंडळी त्यांच्याबरोबर येतात ना ते टिपिकल पिक्चर असतं.
बाई बिचारी अशी शांतपणे बसलेली असते, तिला स्वतःला मी इकडे का आले असं वाटतं की बापरे, माझ्या नवऱ्याचा वेळ वाया घालवला, पैसे वाया घालवते, पाळीच्या प्रॉब्लेमसाठी येते. आणि नवऱ्याला किंवा माझ्याकडे असं पण ट्रेंड आहे की नवऱ्याबरोबर नाही, सासऱ्याबरोबर, कोणत्या तरी जेठ बरोबर वगैरे येतात बायका. त्यांच्यासमोर काहीही सांगण्याची त्यांची तेवढा कॉन्फिडन्स नसतो आणि त्याचं फक्त एवढं काम असतं की हां, हिला दवाखान्यात घेऊन जायचंय, गोळ्या घे आणि परत आण, एवढंच त्याचं काम असतं. अरे हा का प्रॉब्लेम होतोय, कशामुळे होतोय, त्याचा व्यवस्थित मेन इलाज काय आहे, हे सगळं ऐकून घेण्याच्या मनस्थितीमध्ये तर नसतात, त्यांना तेवढा वेळ सुद्धा नसतो. आणि
त्यानंतर दुपारी बारा वाजता त्वचारोगतज्ज्ञ डॉक्टर पल्लवी बागुल यांनी त्वचारोग शिबिर आयोजित केले होते. तेथे देखील क्लब मेंबर्सने हजेरी लावली व आपापली वेगळी तपासणी करून घेतली. त्यानंतर दुसऱ्या दिवशी हरिछाया हॉस्पिटल येथे डॉक्टर भाग्यश्री अहिरराव यांच्याकडे क्लब मेंबर्स यांच्यासाठी हिमोग्लोबिन आणि सी बी सी या टेस्ट करण्यात आल्या. या सुंदर उपक्रमात सर्वांनी भाग घेतला. कसा वाटला माझा हा व्हिडिओ कमेंट करा. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.